नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण वेगळ्या पद्धतीने रेसिपी बनवणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ थोडाही स्किप करू नका. तुम्ही ही रेसिपी बघितल्यानंतर नक्कीच बनवून बघणार आणि सगळ्यांना आवडणार. तुम्ही नक्कीच दिवसातून म्हणजे जेवढा टाईम जेवणाला बसणार त्या टायमाला तुम्हाला याची आठवण येणार. एवढं अप्रतिम छान लागतं, चव खूप छान लागते. व्हिडिओ पूर्ण बघा, थोडाही स्किप करू नका. मी काय काय याच्यामध्ये टाकलेलं आहे, वापरलं आहे वस्तूमध्ये याच्यामध्ये टाकण्यासाठी, तर व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला समजणार नाही मी काय काय यूज केलं याच्यामध्ये. तर व्हिडिओ त्याच्यासाठी तुम्हाला पूर्ण बघावा लागेल. तर हे अगदी खूप 3 ते 4 महिन्यापर्यंत टिकतं. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 मोठे कैऱ्या घेतलेल्या आहेत. स्वच्छ मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला अगोदर टाकून ठेवायच्या आहेत. 2 ते 3 मिनटासाठी पाण्यामध्ये ठेवून द्यायच्या आहेत. म्हणजे त्याच्यावरती जो चीक वगैरे असेल तो पूर्ण निघून जाईल पाण्यामध्ये. आणि स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत कैरी. कैरी आपल्याला एकदम कोवळ्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे मी हिरव्या मिरचींचा वापर केलेला आहे. हिरवी मिरची तुम्हाला तिखट हवी असेल तुम्ही तिखट वापरू शकता, किंवा तुम्हाला जास्त तिखट आवडत नसेल तर तुम्ही कमी तिखटवाल्या पण मिरच्या मिळतात त्या घेऊ शकता. आणि आपल्याला मिरच्या आणि कैरी स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे, एकदम सुके करून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे मी कैरीचे काप करून घेत आहे. तुम्हाला साल काढायची असेल तुम्ही काढू शकता, आणि कारण कसं एकदम कोवळ्या होत्या कैऱ्या, साल नाही काढली तरी चालेल, पण तुम्ही खात नसाल तर काढून टाका. आता कैरीचे आपल्याला असे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत. तर इथे मी काप करून घेते. ही रेसिपी बघितल्यानंतर तुम्ही नक्कीच ट्राय करणार, मला माहिती 101% गॅरंटी, सगळ्यांना आवडणार घरामध्ये. आणि तुम्ही जेवढा टाईम जेवायला बसणार तेवढा टाईम नक्कीच घेऊन बसणार आणि परत परत बनवून बघणार. तर कैरीचे तुकडे करून झालेले आहेत बघा. खूप छोटे नाही करत बसायचे, कारण आपल्याला मिक्सरलाच फिरवायचे आहे ते. त्यानंतर इथे मिरच्या घेतलेल्या आहेत बघा मी. तुमच्या हिशोबाने तुम्ही कैरीच्या हिशोबाने आपण मिरच्या घेऊ शकतो किंवा बराबर घेतल्या तरी चालेल. तुम्ही म्हणजे कमी तिखट खात असाल तर कमी इथे मिरच्यांचा वापर करा. तर असे मिरच्यांचे पण मी तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला दोन्ही पण मिक्सरमधून फिरून घ्यायचे आहे आणि खूप बारीक नाही करायचे आपल्याला हे.
थोडेसे जाडसर ठेवायचे आहेत. तर इथे बघा कसे वाटलेले आहेत मिरची, खूप बारीक नाही, जाडसर ठेवलेली आहे. आता एक साईडला आपल्याला ती काढून घ्यायची आहे. तर मी काढून घेत आहे भांड्यामध्ये एका. त्यानंतर आपल्याला त्याचप्रमाणे कैरी पण फिरून घ्यायची आहे. कैरीचा वापर इथे एकदम कोवळी कैरी बघून घ्यायची. तर कैरी पण फिरून झालेली आहे बघा, एवढी जाडसर ठेवायची कैरी पण आपल्याला. दोन्ही पण एकदम जाडसर ठेवायचे आहेत, खूप बारीक नाही वाटायची मिक्सरला. तर बघा आपले कैरी आणि मिरची वाटून झालेली आहे. तर याप्रमाणे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची आहे. आता एक साईडला आपल्याला ते ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर इथे मी पॅन ठेवलेला आहे. आता आपल्याला मसाला बनवायचा आहे त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. तर मसाल्यामध्ये मी काय काय घेतलं आहे बघा. 1 चमचा जिरं घ्यायचं आहे. 1 चमचा जिरं घेतल्यानंतर इथे बडीसोप टाकलेली आहे. बडीसोपचा आपल्याला जास्त वापर करायचा आहे, इथे छान सुगंध येतो आपल्या लोणच्यामध्ये आणि खूप छान लागतं. तर 3 चमचे मी बडीसोप घेतलेली आहे. 1 चमचा मी मोहरी टाकलेली आहे. 1 चमचा मेथी घेतलेली आहे. आता आपल्याला हे एकदम कमी गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. फुल गॅसवर बिलकुल भाजायचं नाही, कारण काय फुल गॅसवर फक्त ते गरम होल्या जाईल. कमी गॅसवर म्हणजे कमी गॅसवर आपण भाजू ना, त्याचा आपण वाटल्यानंतर एकदम मस्त असा सुगंध येतो. आता आपल्याला हे सगळं एकदम कमी गॅसवर भाजायचं आहे. आता हे मी कमी गॅसवर भाजून घेत आहे. तर बघा मस्त असा कलर आलेला आहे. खूप असं भाजायचं नाही, म्हणजे कलर बदलला नाही पाहिजे त्याचा. बघा इतपत आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि एक साईडला आपल्याला ते थंड होऊन द्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरला फिरवायचं आहे. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता ते थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये टाकून घेत आहोत आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला आपल्याला खूप बारीक पावडर नाही करायची, जरासं जाडसर ठेवायचं आहे. आणि मैत्रिणींनो खरंच सांगू, याचा सुगंध एवढा छान येत होता, खूप मस्त. आणि बघा कलर पण किती मस्त आलेला आहे त्याचा आणि सुगंध तर खूप खूप छान येत होता. तर जरा जाडसर वाटायचं आहे आपल्याला, बारीक नाही वाटायचं. एक साईडला आपल्याला वाटायला जे वाटलेलं होतं ते पण ठेवून द्यायचं आहे. आता एक स्टीलचा बाऊल घ्यायचा आपल्याला, मोठं घ्यायचं आहे. पितळेचं किंवा ॲल्युमिनियमचं भांडं इथे नाही वापरायचं, स्टीलचा किंवा काचेचा बाऊल घ्या तुम्ही. तर मी स्टीलची मोठी वाटी होती ती घेतलेली आहे.
आता त्याच्यामध्ये आपण जे कैरी आणि हिरवी मिरची वाटलेली होती मिक्सरला ती टाकून घ्यायची, याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काय कशाचा कशाचा वापर करायचा ते पण बघा. तर आता याच्यामध्ये आपण काय काय टाकणार आहोत. तर एक साईडला आपण तेल पण तापायला ठेवलेलं आहे. आता इथे 2 चमचे मी मीठ टाकून घेतलेलं आहे. 2 चमचे मीठ टाकलेले. त्यानंतर 1 चमचा आपल्याला इथे हळद पावडर टाकून घ्यायची आहे. तर इथे मी हळद टाकून घेत आहे. आता एक साईडला आपल्याला मगाशी गरम होण्यासाठी तेल ठेवलेलं होतं, ते थंड व्हायला ठेवून दिलेलं एक साईडला. आपण जी मिक्सरला पावडर वाटलेली होती, मेथी, बडीसोप, जिरं, मोहरी, ती टाकून घेतलेली आहे. आता मिक्स करायचं आहे व्यवस्थित. हा मसाला सगळा आपला कैरी आणि मिरचीला लागला पाहिजे. मसाला, मीठ, हळद. तर बघा कलरच केवढा छान दिसतो आणि खायला ना मैत्रिणींनो इतकी अप्रतिम लागते ना, तुम्हाला भाजीची पण गरज लागणार नाही, तुम्ही नुसतंच चपातीसोबत खाणार. आणि आपल्याला हे तेल आपण पहिलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, त्यानंतर थंड होऊन द्यायचं आहे, म्हणजे खूप असं थंड नाही होऊन द्यायचं, नॉर्मल होऊन द्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काय काय टाकायचं आहे बघा. तेल नॉर्मल थंड झालेलं आहे, म्हणजे खूप पण नाही, थोडंसं थोडंसं कोमट ठेवायचं आहे. आता तेलामध्ये आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडर वापरायची आहे. मी ते 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे आणि मेथी टाकलेली मैत्रिणी इथे. आता ते आपल्याला मिक्स करायचं आहे आणि याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे बघा. तर मी याच्यामध्ये टाकून घेत आहे कैरी आणि मिरचीमध्ये. आता हे टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. तर इथे मिक्स करून घेते. कलर बघा केवढा मस्त आलेला आहे आणि खायला ना मैत्रिणी एवढा सुगंध उठलेला, बापरे खूप छान सुगंध येत होता आणि दिसायला पण तेवढंच छान पण दिसतं. तर बघा मस्त असं तयार आहे. एका बरणीमध्ये आपल्याला मी पहिले तुम्हाला दाखवला व्हिडिओ बघा. तर कसा वाटला व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब.